नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांना पाडण्याची भाषा मनोज जरांगे पाटील करत आहेत, परंतु संपूर्ण ओबीसी समाज छगन भुजबळ यांच्या पाठीमागे उभा आहे. तुम्ही एक भुजबळ पाडाल तर आम्ही मराठा समाजाचे एकशे साठ उमेदवार पाडू, असा खणखणीत इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिला आहे. दरम्यान नाशिकच्या जागेवरून महायुतीत घमासान सुरू आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ निवडणुकीत उभे राहू द्या, मग सांगतो असा इशारा दिला आहे. यावरून ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी मनोज जरांगे पाटलांवर निशाणा साधला आहे. दरम्यान शेंडगे म्हणाले की आम्ही सर्वजण छगन भुजबळ यांच्या पाठीमागे उभे राहू. त्यांना पाडण्याची भाषा मनोज जरांगेकडून होत आहे, मात्र तुम्ही एक भुजबळ पाडाल तर आम्ही एकशे साठ उमेदवार पाडू असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. नाशिकमध्ये आम्ही सर्वजण प्रचारात उतरू. संख्येच्या गणिताने बघितले तर छगन भुजबळ यांना पाडणे अशक्य आहे, असे त्यांनी यावेळी म्हटले आहे. दरम्यान ते पुढे म्हणाले, आता हे जरांगेंनी सर्व थांबवले पाहिजे. आमच्या उमेदवारीचा तोटा आणि फायदा कोणाला होईल या संदर्भात आमची लढाई नाही. आमची लढाई ही आरक्षणाची आहे. आरक्षणाचे तीन तेरा सर्व पक्षाच्या लोकांनी वाजवले आहेत. ईव्हीएम हॅक होऊ शकते असे अनेकदा सिद्ध झाले. व्हीव्हीपॅटचे ट्रेल मिळावे त्यासंदर्भात आम्ही आयुक्तांना पत्र लिहिणार आहोत, असे देखील प्रकाश शेंडगेंनी म्हटले आहे.